आज सर्व पितृ अमावस्या आणि आजच्या दिवशी असा एक उपाय तुम्हा सर्वांना, म्हणजे माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांना रात्री 12 वाजेच्या आत हा उपाय करायचा आहे. हा उपाय का करायचा आधी हे जाणून घेऊया. हा उपाय आपण आपल्या पितरांना समर्पित म्हणून, त्यांच्या स्मरणार्थ आपण त्यांना एक रिस्पेक्ट म्हणून हा दिवा जाळणार आहोत. उपाय काय आहे तर एक दिवा आपल्याला आपल्या दाराबाहेर, आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, म्हणजे गेट नाही पण आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर एक दिवा जाळायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये विशेष अशा काही गोष्टी तुम्हाला घालायच्या आहे. खूप अवघड नाही आहे, खूप साधी सोपी गोष्ट आहे, पण त्याचबरोबर हे त्यांना रिस्पेक्ट म्हणून, त्यांच्या स्मरणार्थ म्हणून आणि त्याचबरोबर या 15 दिवस पितृपक्षामध्ये तुमच्याकडनं काहीही सेवा झाली नसेल, पितृपक्षात श्राद्ध जेवण झालं नसेल, काहीही सेवा झाली नसेल, कोणतीही गोष्ट झाली नसेल, तर तुम्हाला आज रात्री 12 वाजेच्या आत तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेर एका छोट्या पंतीमध्ये किंवा एका कोणत्याही लोखंडी दिवा किंवा कोणत्याही दिव्यामध्ये तुम्हाला 5 कापूर जाळायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरी जी असते ती मोहरी त्यामध्ये घालायची आहे. हे खूप महत्त्वाचा असा उपाय जो आहे हा आपल्या पितरांना समर्पित हा आपल्याला उपाय करायचा आहे. याने तुमच्या मागे जे काही दोष लागलेले असतील, तुमच्या मागे जे काही त्रास असतील त्यातनं उलगडा होईल आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद हा सदैव मिळेल. त्यामुळे ही सेवा करायला चुकवू नका. आजचा शेवटचा दिवस आहे, हा उपाय तुम्हा सर्वांना करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.